नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवास गुरुवारी सर्वत्र प्रारंभ झाला. डोंबिवली शहरातील जय हनुमान मित्र मंडळाच्या माध्यमातून यावेळी देखील पारंपरिक पद्धतीने तुळजाभवानी देवीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी पारंपरिक वाद्य, संबळाचा निनाद, महंत पुजाऱ्यांचा मंत्रोच्चाराने, आरतीने तसेच आई राजा उदो उदोच्या जयघोषाने सागरली परिसर भक्तिभावाने अगदी दुमदुमून गेला. नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने गरबा, देवीचे जागरण गोंधळ, पारंपरिक पद्धतीने पूजा परिपाठ, महिला भगिनींसाठी हळदी कुंकू, रांगोळी स्पर्धा, लहान मुलांसाठी वेशभूषा, चित्रकला स्पर्धा तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन उपरोक्त मंडळाकडून करण्यात आले आहे. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी तसेच परिसरातील शेकडो भाविक देवीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने जय हनुमान मित्र मंडळाला आवर्जून सदिच्छा भेट देत असतात. सातत्याने 9 दिवस उपरोक्त मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि महिला भगिनी प्रचंड अशी मेहनत घेत असतात. धन्यवाद. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.